स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत 3600 CCTV कॅमेऱ्यांपैकी 1500 CCTV कॅमेरे हे बंदच असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. पुन्हा एकदा नागपूरकरांच्या सुरक्षेचा प्रश्न हे CCTV कॅमेरे बंद पडल्यामुळे ऐरणीवर आलेला आहे. तर स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत उपराजधानीमध्ये प्रमुख चौकांमध्ये तब्बल 3600 CCTV कॅमेरे बसवण्यात आले होते. मात्र या CCTV कॅमेऱ्यांपैकी 1500 कॅमेरे हे बंद अवस्थेतच आहेत आणि त्यामुळे शहरातील नागरिकांच्या आणि शहरातील सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे, पुन्हा एकदा समोर आलेला आहे. तर CCTV कॅमेरे बंद असल्याने गुन्हे घडल्यानंतर गुन्हेगार आता शोधायचे तरी कसे असा मोठा सवाल पोलिसांसमोर उभा राहिलेला आहे. रस्त्याच्या कामांमुळे आणि अनेक तांत्रिक कारणांमुळे CCTV कॅमेऱ्याची नियमित देखभाल दुरुस्तीचं काम नीट होत नाहीये आणि त्यामुळे कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न काही सुटला नाहीये.
नागपूर महानगरपालिकेतर्फे स्मार्ट सिटी प्रकल्प अंतर्गत जर बघितले असेल तर नागपूर शहरात 3600 जे आहेत ते CCTV कॅमेरे प्रमुख चौकात नागपुरात लावण्यात आले आहेत. मात्र जर बघितलं असेल तर परिस्थिती अत्यंत भयानक आहे. 1500 CCTV कॅमेरे जे आहेत ते नागपुरात बंद आहे. एकंदरीतच बघितलं असेल तर नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कार्य होत आहे आणि त्या विकास कार्याच्या अनुषंगाने संपूर्ण CCTV कॅमेरे बंद असल्याचे जे आहे ती माहिती ती समोर येत आहे. एकंदरीत बघितलं असेल तर नागपुरातील मी शंकरनगर चौकात आहे. या चौकात परिसर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाहतुकीची वर्दळ असते. नागपुरात एरवी जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात चोरांच्या सुळसुळाट आहे. त्यासोबत मोठ्या प्रमाणात जे आहे ते मारहाणीचे प्रकार जे आहेत ते समोर होत असतात. त्यासाठी पोलीस विभागाला कुठेतरी या CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने संपूर्ण जे आहे ते गुन्हेगार सापडत असतात. मात्र 3600 जे कॅमेरे आहेत ते नागपूर शहरात वेगवेगळ्या चौकात लावले आहेत. त्यापैकी 1500 जे आहेत तब्बल ते CCTV कॅमेरे बंद आहेत. त्यामुळे कुठेतरी महानगरपालिका प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. करोडो खर्च जे आहेत ते महानगरपालिका प्रशासन ते आहे ते CCTV कॅमेऱ्यावर खर्च करत असते. त्यामुळे जर बघितलं असेल तर या उपराजधानीत सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आहे. कुठेतरी सुरक्षेच्या प्रश्नावर जे प्रशासन आहे ते कुठेतरी बगल देतात का असा प्रश्नचिन्ह त्या एकंदरीत उपस्थित होत आहे. तेजस मोहतुरे, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.